नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज कार्तिक महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज देव दिवाळी आहे. दिवाळीचा उत्तरार्ध म्हणून प्रत्येक वर्षी कार्तिकी पौर्णिमेला आपण देव दिवाळी साजरी करतो. या दिवशी सर्व देवदैवत हे स्वर्गलोकाहून पृथ्वी तलावरती येतात, गंगेमध्ये पवित्र स्नान करतात आणि त्यानंतर संपूर्ण पृथ्वी तलावरती भ्रमंती करतात. म्हणून या कार्तिक पौर्णिमेला स्नानाचं महत्त्व हे विशेष मानलं जातं. या दिवशी असंख्य लोक धार्मिक स्थळी जातात किंवा अंघोळीच्या पाण्यात काही वस्तू घालतात आणि त्या पाण्याने स्नान करतात. असं म्हटलं जातं की जर कार्तिक पौर्णिमेला तुम्ही धार्मिक स्नान सॉरी कार्तिक पौर्णिमेला जर तुम्ही धार्मिक स्नान केलं तर आपली जी काही पापं असतील ही पापं धुवून जातात. आपल्याला कुठले दोष लागलेले असतील तर ते दोष नष्ट होतात. आपले जे काही चुकीचे कर्म असतील तर ते कर्म कुठेतरी कमी होत जातात आणि <clears throat> आपल्या कामातील, आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होऊन आपले प्रगतीचे मार्ग हे खुले होतात. दिवसभर सकाळपासून आज रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही पवित्र स्नान करू शकता. तर ज्यांना सकाळी जमलं नाही कुणी संध्याकाळी करणार, रात्री करणार, कारण पौर्णिमा तिथी ही उद्या समाप्त होणार आहे. उद्या म्हणजे पहाट्याच दोन वाजता समाप्त होणार आहे. त्यामुळे पहाटपर्यंत तुम्ही कधीही हे स्नान केलं तरीही चालेल. त्यासोबत हा पौर्णिमेचा जो दिवस आहे हा दीपदानासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी असंख्य लोक गंगा, संगम, नद्या जे काही पवित्र म्हणजे तीर्थ आहे तर त्या ठिकाणी दीपदान करतात, दिवे सोडतात. असं म्हटलं जातं. शास्त्रात असं सांगितलेलं आहे की जर आज या कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही एक दीपदान केलं तर तुम्हाला शंभर दीपदानाचं पुण्य लाभतं. एक दीपदान जर तुम्ही नदीमध्ये सोडलं किंवा एखाद्या जर गंगेच्या ठिकाणी सोडलं तर त्यातून आपल्याला आपल्या जीवनामध्ये सर्व देवदैवतांचा आशीर्वाद लाभतो. दैवी शक्ती ही आपल्या आपल्याप्रती बळकट बल सॉरी आपल्या आपल्याप्रती बळकट राहते. दैवी शक्ती ही नेहमी आपल्या अवतीभोवती जागृत राहते. आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व काही इडापिडा जी आहे ती नष्ट होत जाते आणि आपल्या जीवनात प्रगतीच्या वाटा ह्या खुल्या होतात. म्हणून बघा, बरीच लोकं तुम्ही जर टी व्हीला बघाल किंवा कुठे धार्मिक क्षेत्र जवळ असेल तिथे जर आज जाऊन तुम्ही बघाल खूप गर्दी दिसेल, कारण सर्व लोक हे करतात. आता आपली खूप इच्छा असते पण आपल्याला ते जमत नाही. बाबा घरच्या घरीच या गोष्टी केल्या तरीही चालतात. घरच्या घरी दीपदान कसं करायचंय, पवित्र स्नान कसं करायचं आहे, आज दान काय करायचं आहे, घरात कुठल्या सेवा करायच्या आहेत, याबद्दलची सविस्तर आणि अत्यंत योग्य असणारी माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. ज्यांना सॉरी ज्यांना कोणाला हवी असेल तर त्यांनी तिथे जाऊन अवश्य पहा.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या पौर्णिमे तिथीचाच एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. हा संध्याकाळी आपल्याला आपल्या घरात करायचा आहे. आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरात कापूरसोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर आपल्याला आपल्या घरात करायचा आहे. मग आज संध्याकाळच्या सुमारास तुम्ही जर कापरासोबत या काही वस्तू जाळल्या आणि जर याचा धूर घरभर केला, त्या क्षणात तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. घराला कुणी नजर लावलेली असेल, घरातील एखाद्या व्यक्तीला कुणी नजर लावलेली असेल तर ती नजर जी आहे ही नजर दूर होईल, त्या व्यक्तीची त्या नजरेतून मुक्तता होईल. तुमच्या घरावर कोणी जादूटोणा केलेला असेल, काळी जादू केलेली असेल तर आज पौर्णिमा तिथीला हा एक उपाय केल्याने ती जादू जी आहे किंवा जी काही म्हणजे काळी जादू असेल ही नष्ट होऊन जाईल, आपल्या घराची बांध खुली होऊन जाईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता यायला लागेल. आता <clears throat> सगळ्यात पहिले काय करायचं, एक छान भांडं घ्यायचं, ज्यात नेहमीच तुम्ही कापूर जाळता ते भांडं घ्या किंवा मग मातीचं कुठलंही भांडं घेतलं तरीही चालेल. जे कुठलं भांडं घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये थोडेसे तुम्हाला तांदूळ, पांढरे जे तांदूळ असतात ना, हे तांदूळ घालायचे आणि त्याच्यासोबत तुम्हाला थोडेसे काळे तीळ घालायचे. तांदूळ त्याच्यावरती तीळ घालायचे, याच्यावरती गाईच्या शेणाची गोरी असेल तर घाला, नसेल तर ठीक आहे, पण ज्यांच्याकडे आहे त्यांनी आवर्जून छोटासा एक तुकडा घ्यायचा गाईच्या शेणाचा, शेणाच्या गोरीचा आणि त्या तिळांवरती ठेवून द्यायचा. आता याच्यावरती तुम्हाला ठेवायच्या आहे दोन अख्ख्या लवंगा, दोन हिरव्या वेलच्या, त्याच्यानंतर काळी किंवा जी पिवळी मोहरी असते दोघांपैकी कुठलीही एक चिमूटभर मिरी सोडाय मोहरी सोडायची आहे. पाच मिठाचे खडे तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचे आहेत आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला याच्यावरती घालायचे आहेत सात काळ्या मिऱ्या. काळी मिरी घालत असताना तुम्हाला तुमच्या घरातल्या चारही कोपऱ्यांना, आपल्या ज्या घराच्या ज्या चार दिशा असतात चारही दिशांना ह्या काळ्या मिऱ्या स्पर्श करायच्या. सात घेतल्या तरी चालतील, अकरा काळ्या मिऱ्या घेतल्या तरीही चालतील. ज्या काही काळ्या मिऱ्या घेतलेल्या आहेत त्या घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायच्या आणि त्याच्यानंतर त्या काळ्या मिऱ्या सोडून द्यायच्या. आता याच्यावरती पुन्हा कापराच्या पाच सहा वड्या घालायच्या, ठीक आहे. पुन्हा कापूर घालायचा आणि हा कापूर जो आहे हा प्रज्वलित करायचा. मध्ये पण दोन तीन वड्या घाला आणि वरती पण कापूर घाला, म्हणजे आतल्या वस्तू व्यवस्थित प्रज्वलित होतील. जसा हा कापूर पेटायला लागेल सगळा घरभर घेऊन फिरा. <clears throat> घरातला प्रत्येक कानाकोपरा, वॉशरूम वगैरे सोडून तुम्ही जिथे झोपता म्हणजे तुमची जी बेडरूम असेल तिथे, स्वयंपाकघर असेल तिथे, उत्तर, पूर्व, दक्षिण, पश्चिम या सगळ्या दिशा, देवघराच्या समोर, उंबरठ्याच्या समोर, सगळ्या ठिकाणी हा धूर तुम्हाला पसरवायचा आहे, फिरवायचा आहे, ठीक आहे. सगळ्या ठिकाणी हा धूर पसरवून झाला की त्याच्यानंतर याची जी विभूती तयार होईल, म्हणजे याची जी राख तयार होईल, ही राख एका डब्बीत भरा. एक छोटी डब्बी घ्या, त्या डब्बीमध्ये भरा.
या राखेचा एक टिकळा स्वतःच्या कपाळाला लावा. घरातले जे जेवढे सदस्य असतील त्यांच्याही कपाळाला लावलं तरीही चालते. आणि त्यानंतरची राहिलेली जी राख आहे ते डबेमध्ये पॅक करा. जेव्हा जेव्हा तुम्ही घराच्या उंबरठ्याला गुरुवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, अमावस्येला जेव्हा जेव्हा घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करत जाल त्या प्रत्येक वेळी जेव्हा हळदीचं लेपन कराल तेव्हा प्रत्येक वेळी त्यामध्ये म्हणजे जे आपण हळद वगैरे घेतो, हळद गंगाजल गोमूत्र जे घेतो त्याच्यामध्ये एक चिमूटभर ही राख घालायची, एक चिमूटभर ही राख घालायची, ते मिक्स करायचं आणि नेहमी हळदीचं लेपन करत असताना हे त्यामध्ये मिक्स करायचं. याने तुमच्या घराला कुठलीही नकारात्मक शक्ती कधी स्पर्शही करणार नाही. घराला कुणीही काही बाधा केलेली असेल, घरात कितीही वाईट शक्तींचा वावर असेल तर या सगळ्या वाईट शक्ती तुमच्या घराच्या बाहेर जाऊ लागतील. ज्या वस्तू मी आता तुम्हाला सांगितलेल्या आहेत, काळे तीळ असतील, मोहरी असेल, काळी मिरी असेल, गायच्या शेणाची गोवरी असेल, तांदूळ असेल, कापूर असेल, ह्या सगळ्या गोष्टी नकारात्मकता खेचणाऱ्या, वाईट शक्तींना दूर करणाऱ्या, वाईट शक्तींचा नाश करणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. जशा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एकत्रित कराल आणि या एकत्रित वस्तूंचा तुम्ही घरात धूर कराल, आज पौर्णिमा तिथीला जेव्हा दैवी शक्ती जागृत असते तर या तिथीला जेव्हा तुम्ही या वस्तूंचा धूर कराल, बघा हा धूर करत असताना तुम्हाला सतत तोंडामध्ये देवांचं स्मरण करायचं आहे. लक्ष्मीचा मंत्र म्हणा, भगवान श्री विष्णूंचा मंत्र म्हणू शकतात किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्र जो आहे ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे मंधना मृत्युमोक्षे मामृतात, ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे मंधना मृत्युमोक्षे मामृतात हा मंत्र म्हटला तरीही चालेल. ठीक आहे, जो कुठला मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे तो मंत्र म्हणायचा आणि मगच तुम्हाला हा धूर घरभर पसरवायचा आहे. जसे मंत्रांचे उच्चार घरात होत जातील तशी तुमच्या घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी त्या वस्तूंमध्ये शोषली जाईल, खेचली जाईल आणि एकदा ती सगळी नकारात्मक शक्ती त्यामध्ये येईल तेव्हा ती सगळी जळून तुमच्या घरात खाक होईल. खूप साधा, खूप प्रभावी उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.